नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्याला बनवायचा आहे मसाला. तर आज आपण जाणार आहेत कर्जतमध्ये मस्त मिरची आणायला. तर त्याला काय काय साहित्य लागतं ते आपण आता आणायला. आमच्या कर्जतमध्ये गुप्ता म्हणून दुकान आहे, तर रेल्वे स्टेशनच्या अगदी बाजूलाच आहे आणि खूप छान मिरची मिळते. सर्व साहित्य एकदम छान आहे त्यांचं आणि कधीच मिरची खराब होत नाही. तर आपण चला त्यांच्या दुकानात जाऊया आता मिरची आणायला. काश्मीरी कशी आहे
साडेतीनशे साडेपाचशे.
आणि लवंगी दोनशे
दोनशे वीस रुपये एक किलो. काश्मीरी एक किलो.
चांगली वाळून द्यायची ती तीन दिवस. हे बघा, मिरची तशी स्वच्छ आहे, तिच्यात काय एवढी घाण नाही आहे. हे बघा, ऐका ना, काहीच घाण नाही आहे. आता ही तीन दिवस चांगली वाळून द्यायची आणि मग हे बघा, याचे असे देठ काढायचे मिरचीचे. हे बघा, असे देठ काढायचे, असे देठ काढायचे, सगळ्या मिरच्यांचे असे देठ काढायचे. अशा प्रकारे बघा, अशी सगळी चांगली स्वच्छ करून घ्यायची मिरची. हे बघा, अशी स्वच्छ चांगली करायची, सगळं घाण काढायची. मिरची चांगली तीन दिवस वाळली ना की कसं मसाल्याला बुरशी वगैरे कधी येत नाही वर्षभर.
आपण तीन किलो मिरची आणलेली, तर आता ती मिरचीमध्ये हे साहित्य टाकायचे आपल्याला गरम मसाला. तर त्याच्यासाठी हे पन्नास पन्नास ग्रॅम सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर ह्या अठरा वस्तू आहेत आणि त्याच्यामध्ये टाकायला हा अर्धा किलो धना टाकायचा. मिरची वाळून झालेली आहे आपली, आता आपल्याला दळायला न्यायची आहे. तर त्याच्यामध्ये गरम मसाले टाकायचे. तर ह्या अठरा वस्तू आहेत सगळ्या संपूर्ण हे गरम मसाले. हे बघा, ही वेलची, मसाला वेलची, दालचिनी, हे सगळ्या अठरा वस्तू मिळतात. तर ह्या पन्नास पन्नास ग्रॅम घेतलेल्या आहेत आणि पावशेर धना हा पूर्ण सर्व भाजायचा आणि मग मिरचीमध्ये दळून आणायचा. आणि सेपरेट वेगळे दोन किलो धने आहे ते गरम मसाल्यासाठी, ते तुम्हाला दाखवते मी. आता कसं थोडंसं उगाच तेल टाकायचं असं आणि सगळी एक एक वस्तू चांगली भाजून घ्यायची. तेल टाकायचं उगाच एक थेंब तेल टाकायचा आणि ह्या वस्तू सगळ्या ह्या अशा भाजून घ्यायच्या सगळ्या वस्तू एक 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 करून. थोडंसं तेल टाकायचं, एक थेंबभर तेल टाकायचं आणि असं मस्त चांगलं भाजून घ्यायचं. याला जास्त काळ्या करायच्या नाहीत ह्या वस्तू भाजून, नॉर्मली आपलं वास सुटस तोपर्यंत भाजायचं फक्त. समजतोच भाजताना, जास्त एकदम काळ्या कुट्ट नाही करायचं. करायच्या खडा बिडा काय असतो बघायचं, खडा तर नसतो शक्यतो, घाण बी पसरट भांड्यामध्ये ठेवायचं हे, म्हणजे कसं होतं आपल्याला जरा हे थंड झालं की मग दळायला.
जर तुम्हाला नुसती मिरची पावडर करून आणायची तर तुम्ही मिरची पावडर नुसती दळून आणायच्या मिरच्या आणि धणे घ्यायचे आणि त्याच्यामध्ये सेपरेट हे मसाले टाकायचे. समजा तुम्हाला कस किती गरम मसाला करायचा आहे तर त्याच्यामध्ये हा मसाला दळून आणायचा सेपरेट. आता आम्हाला दोन्ही आम्ही करतो, म्हणजे मिरचीमध्ये पण टाकते हा मसाला आणि द-, धन्या पावडरमध्ये पण हा मसाला असतो आमचा. त्यामुळं एकदम परफेक्ट मसाला आणि एकदम चविष्ट होतो. जर तू तर नुसती मिरची दळून आणायची आणि हा गरम मसाला धन्या दोन किलो किंवा एक किलोचा असेल त्यानुसार मापानुसार ते मसाला टाकायचा आणि धना पावडर वेगळी करून ठेवायची. आता हे धने आहेत ना, आता हे धने भाजूया आपण, धने भाजूया. हे आपल्याला मिरचीमध्ये टाकायचे. आता हे सगळे आपले गरम मसाले, हे बघा बाकी हा सगळा मसाला जो भाजलाय हा हा मिरचीमध्ये टाकणार आणि हे पावशेर धने त्याच्यात टाकणार. हे बघा, हे वाळून बांधून ठेवलेलं सगळं. तर आता हे सगळं आपण हे सगळे मसाले आता भाजायचे. हा दोन किलो धना आणि ह्याच्यामध्ये टाकायला मी घेतलेला आहे पन्नास पन्नास ग्रॅम हे पर साहित्य. आता हे गरम मसाला करायचा आहे आपल्याला. आणि आता हा सगळा भाजून घेऊया, थोडं थोडं तेल टाकून मस्तपैकी भाजून घेऊया. आणि हा मसाला हा भाजला पन्नास पन्नास ग्रॅम हा आपला मिरचीमध्ये टाकायला. तर आता बघा दळायला दळून आणू आपण आणि मग तुम्ही अशा तुमच्या घरी करून बघा. थोडं थोडंसं तेल टाकायचं आणि असं हे सगळं सामान भाजून घ्यायचं. आता हा आपला गरम मसाला करतोय आपण गरम मसाल्यासाठी. तर थोडंसं तेल टाकायचं असं आणि असं भाजून घ्यायचं. आपण लाल तिखटमध्ये जरी किती हे टाकलं ना गरम मसाला तरी आपल्याला धनेपूड गरम मसाला टाकायची सवय असते, म्हणून आपलं करावंच. तर आता आपण हे दळायला नेऊया.
हा आपला मसाला दळून आणलेला आहे चक्कीवरून. तर आता ह्यो बघा कसा दळलेला आहे, इतका छान. हे बघा, मसाला आहे ना नेहमी काचेच्या बरणीत किंवा प्लास्टिकच्या बरणीत भरून ठेवायचा. थोडासा खाली ठेवायचा, त्याच्यावर एक हिंगाचा खडा ठेवायचा, परत मसाला ठेवायचा, परत हिंगाचा खडा ठेवायचा, म्हणजे मसाला वर्षभर खराब होत नाही. कर्जतची मिरची नक्कीच ट्राय करा. तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.